मी दिलीप नामदेव सोनवणे उर्फ नाना, अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. आमचे मेन अध्यक्ष राष्ट्रीय हरियाणाचे जिंदाल साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे तीनशे चोपन्न तालुक्यापैकी आमची टीम सज्ज आहे. तर प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला आम्ही सगळ्यांना पदं वाटलेले आहेत. महाराष्ट्रातून सगळे आमचे कार्यकर्ते कामं करतात. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्याचे अध्यक्ष बशीरभाई शेख आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष मनीष खुराणा आहे, उपाध्यक्ष <coughs> हजारे रावसाहेब आहेत आणि उपा नगर जिल्ह्याचे अध्यक्ष रावसाहेब डांगडे आहेत, डांगडे साहेब आहेत आणि डॉक्टर साहेब खजिनदार आहेत, कानूनी सल्लागार शितोळे वकील साहेब आहेत. सगळे तालुक्यावर, जिल्ह्यावर, आता महाराष्ट्रातून सगळ्यांचेच नावं घेणं शक्य नाही, पण सगळे माझे कार्यकर्ते असे धडाडीचे कामं करतात. अधिकारी पदाधिकाऱ्यांवरती बी त्यांच्याकडून बी काम करून घेतात. ती बी बिचारे आमच्यासाठी अधिकारी प्रशासन कोणचं बी असू द्या, भले इकडं मामलेदार कचेरीकडलं असू द्या, इकडं पोलीस स्टेशन्सकडलं असू द्या, ते आमच्यासाठी कामं करून देतात. त्याच्याबद्दल बी त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद त्यांना देतो प्रशासनाला.
पण माझं म्हणणं असं आहे की तुमच्या संघटनेचं उद्दिष्ट काय आहे, ह्या हल्ल्याविषयी उद्दिष्ट काय आहे ते सांगावं तुम्ही आणि मला.
आणि उद्देश तर असा आहे आमचा की पुलवामामध्ये झालेला चोवीस ते अठ्ठावीस लोक मारलेले गेलेले आहेत. मारायला गेले ते ती आपले फिरण्यासाठी गेलेले <clears throat> होते, तर त्यांना खुर्च्यावर बसलेले माणसाला, निष्पाप लोकांना त्यांना काही सुद्धा काय का का ना काय करता नाही काय करता खुर्च्यावर बसलेल्या माणसांना गोळ्या घालून मारलं त्यांना जागेवर. त्यांच्या त्यांचे बायका पोरं असे वरडत होते, म्हणजे आमच्या आया बहिणी अशा वरडत होत्या, पण त्यांना कुणालाही सोडलेलं नाही. की <clears throat> माझ्या बी जे पीला, मोदी सरकारला, अमित शहा साहेबांना एकच विनंती आहे, तुम्ही आज जी पाणी जी त्यांचं बंद केलं आहे तसं त्यांचं अन्न पण बंद करा आणि महाराष्ट्राला सुख द्यायचं और भारताला सुख द्यायचं.
ही पूर्ण तुम्ही आम्हाला सुख द्या. महाराष्ट्राला तिथं जात भेद रीत कसलीही काही पाळायची नाही. जी रीत असेल त्या रीतीप्रमाणे तुम्ही करा. तुम्हाला आमची अँटी करप्शन ब्युरोची छत्तीस जिल्हे तीनशे चोपन्न तालुक्यापैकी सम सगळी ना सगळी आमची संस्था अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाची तुमच्या पाठीमागं राहील, ही तुम्हाला आवाहन करून देतो साहेब.
बरं त्या बरं त्या संघटनेने अं, हिंदू धर्म विचारला का मुस्लिम धर्म विचारला?
त्यांना ते आता हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्म असा विचारला की त्यांना त्यांच्या त्या लोकांच्या गेलेल्या लोकांच्या सत्तावीस अठ्ठावीस लोकांच्या चड्ड्या फेडून बघितल्या, त्यांचे कसे आहे, हा हे के तुमचं काय आहे, हे असं सगळं उलगडून बघितलं आणि त्यांना मारलं.
जर जर हिंदू धर्माच्या चड्ड्या त्यांनी खोलून बघितल्या तर आपण काय केलं पाहिजे?
आपण काय केलं पाहिजे? आज आ महाराष्ट्रात
आपण आपण त्यांच्या चड्ड्या खोलल्या पाहिजे का त्यांना मृतस्थळी पाडलं पाहिजे का काय केलं पाहिजे?
त्यांना चड्ड्या खोलल्या नाही पाहिजे, त्यांचे तुकडे तुकडे केले पाहिजे. आज आमच्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात आम्ही मुसलमान सा अठरा पगड जात आमच्या महाराष्ट्रातले एक आईच्या लेकरासारखे आम्ही मुसलमान आम्ही राहतो. ह्याच्यामध्ये कसल्याही बदलचा बदल बंधन नाही किंवा ती आमच्या विरोधात जात नाही, आम्ही त्यांच्याबद्दल एक शब्द देखील बोलत नाही. पण आज ह्या पाकिस्तानचे म जे पाकिस्तानी आहेत ही मादरचोत माणसं आहेत, ह्यांना निस्त्या गोळ्या नाही आमच्यासारख्या पैसे त्या ताब्यात त्यांना तलवारीने तुकडे करतो.
बरं, त्यांना वस्त्रोद्योगामधून त्यांना कापूस पुरवला पाहिजे किंवा धागे पुरवले पाहिजेत का? जर आपल्या चड्ड्या त्यांनी ओपन केल्या तर त्यांना चड्ड्या राहिल्या पाहिजेत का? जर का त्यांना जर का उद्योगधंद्यासाठी आपण कापड पोहोच करीत असेल त्या बंद झाले पाहिजे का नाही?
अहो त्यांना कापड नाही हंड्रेड सुद्धा देऊ नका आणि त्यांना चड्ड्यान बारा भानगडीन फाटल्यान त्यांना साध्या सुया सुद्धा देऊ नका त्यांना. मी म्हणतो ना, निष्पाप लोकांना निष्कारण गोळ्या घालून मारले ना तर त्यांचा खतमच करून टाका त्या लोकांचा ज्यांना अत्याचारपणा केला त्यांचा.
हां, बरं आहे आपल्या बरं, अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे तुम्ही कोण येतं?
राष्ट्रीय उपाध्यक्ष दिलीप नामदेव सोनवणे उर्फ नाना.
तुमचं नाव काय? तुम्ही आत्तापर्यंत योगदान काय दिलं?
एक दोन आता आम्ही आम्ही योगदान शाळेवर देतो, गोरगरिबाच्या मुलांना कपडे लत्ता देतो, त्यांना खायला प्यायला देतो. आणि बाबा जिथं रोड रोड चालू असते आणि तिथं डिवायडर नसते आणि तिथं प्रशासनाला सांगतो, नगरपालिकेला सांगतो बाबा डिवायडर इथं खराब आहेत, इथं ब्रेकर टाका, ब्रेकर टाका लावतो. जिथं जिथं काय अडचण असते आणि जे आता म मधी एका महिलेचा कुपन नाही, पस्तीस चाळीस वर्ष झालं त्यांना कुपन त्या एका महिलेला काढून दिलं नाही.
बरं, तुम्ही म्हणजेच म्हणजेच ही अँटी करप्शन तुम्ही फक्त लोकांना सहकार्य करतात, म्हणजे तुम्ही मदतकार्य करतात असंच आहे.
मामलेदारला सांगितलं आम्ही, मदत करतो आम्ही.
म्हणजे तुम्ही अनलिगली धंद्यावाल्याला धरीत नाहीत.
हे आणले गेले धंदेवाल्यांना आम्ही धरणार आता इथून पुढं. आम्ही इथून पुढं आणले गेले धंदेवाल्यांना
तसेच आतंकी आहेत आता भारतामध्ये सुटलेले, या आतंकवाद्याला तुम्ही धरू शकतात का?
धरू शकता, पण ह्या प्रशासनाने आम्हाला आम्हाला आमच्याकडे पावर दिली पाहिजे, आमच्या पाठीमागे त्यांना राहिलं पाहिजे, आम्हाला सुरक्षा त्यांची पाहिजे.
म्हणजे तुम्हाला सुरक्षा दिली पाहिजे.
त्यांना म्हणलं नाही का बाबा हे आम्ही आम्ही जर म्हणलं प्रशासन समजा बाबा आता पोलीस आहे किंवा आणि इन्स्पेक्टर आहे, पी एस I आहे, पी I आहे, डी वाय एस पी आहेत, ते जर म्हणले बाबा तुम्ही अँटी करप्शनवाले सामाजिक कार्यकर्ते आहेत, तुमचं आमचं काम एकच आहे, तुम्ही आम्ही तुम्ही जे सांगता ते आम्ही तुम्हाला पूर्णपणे तुमच्या पाठीमागे राहू, एवढं जरी त्यांना आम्हाला म्हटलं तर
हं. बर बर तुम्हाला या संघटनेला तुम्हाला काही अनुदान किंवा काही पैसे कुठं एखाद्या संस्थेमार्फत मिळतात किंवा कुणी अनुदान देतं, पुढारी असो कुणी असो, तुम्ही कसे गोळा करतात?
पण ती आम्हाला पुढारी अनुदान देत नाही, ना प्रशासन देत नाही, ना डिपार्टमेंट देत नाही, ना कुणी आम्हाला अनुदान देत नाही. आम्ही सुखर्चानी आमच्या टीममध्ये सगळे गोरगरीब माणसं आहेत, धंद्यावाईक माणसं आहेत आणि बिझनेसवाले माणसं.